नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की तलाठी भरती 2025च्या जागा फायनली घोषित झालेल्या आहे. त्यांचा सिलेबस काय असणार, पाठ्यक्रम काय असणार, त्याच्यामध्ये पात्रता किती आहे, वेतन किती आहे, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे तलाठी भरतीच्या आता ज्या या जागा जेव्हा पण येणार, येत्या एखाद्या महिन्यामध्ये जागे डिटेल्स येऊन जाणार की एक्झाम कधी आहे. आपल्याला त्याच्या तयारीत राहायचं आहे. एक महिन्यानी हो की 2 महिन्यांनी हो, आपल्याला त्या तयारीत राहायचंय की या ज्या जागा आहे त्यामध्ये एक सीट आपली फिक्स असली पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी आम्ही काय केलं आहे, तुमच्यासाठी बॅच जॉईन सुरू केलेली आहे. त्या बॅच मध्ये आपण आतापर्यंत मागील जेवढ्या पण वर्षी तलाठी भरतींच्या जागा झाल्या, जे पण एक्झाम झाली त्यामध्ये जे पण क्वेश्चन्स आले त्यांचं आपण विश्लेषण बघतो. ठीक आहे, डिटेलमध्ये. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स पण आपण अवेलेबल करतो. टेस्ट सिरीज मध्ये त्याच लेवलचे क्वेश्चन्स येतो जे की रिअल एक्झाम पॅटर्न मध्ये विचारले जातात. आणि जे पण व्हिडिओ आम्ही घेतो, लाईव्ह लेक्चर्स घेतो, त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला अनलिमिटेड फॉर्म मध्ये ऍक्सेस राहील तुमच्याकडे. ठीक आहे, तर तुम्हाला ही बॅच जॉईन करायसाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्हाला आपली सीट बुक करून घ्यायची आहे आणि आपली तलाठी भरतीसाठीची आपली सीट फिक्स करायसाठी हा बॅच जॉईन करून घ्यायचा आहे. काय म्हणत आहेत तर राज्यात तलाठी भरतींची पदे रिक्त असल्याबाबत काय म्हणत आहेत श्री काशीनाथ महादुल दाते सर, आपले महसूल मंत्री, यांनी काय काय सांगितलं आहे की राज्यात महसूल विभागात 3000 रिक्त पदे असून त्यापैकी 2471 पदे तलाठ्यांची असल्याचे जाहीर केलेले आहेत. किती आहे? जवळपास 2500 जागा आहेत. ठीक आहे, आणि मग त्यामध्ये थोडेफार जी अगोदर त्या डिपार्टमेंटल ज्या जागा असतात त्या थोडाफार कमी जास्त करून टोटल आपल्याकडे 1700 पदांची त्यांनी महसूल अधिकारी या सर्वांगाची रिक्त असलेली 1700 पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कारवाई करण्यात आलेली आहे म्हणत आहे. ठीक आहे, तर जर ते आता 1700 जागा म्हणत आहेत तर फॉर्म किती येणार हे तुम्हाला माहितीच आहे. 10x form येतात, लाखांमध्ये फॉर्म येणार. जागा किती आहे? 1700. ठीक आहे, फॉर्म किती येणार? लाखांमध्ये फॉर्म येणार, कारण की तलाठी भरती म्हणजे भरपूर चांगली जागा असते. त्यामध्ये आपली सॅलरी जवळपास पोस्टनुसार ती येईल आता एखाद्या महिन्यामध्ये, ते पण येणार की त्यांची एक्झॅक्टली सॅलरी किती असणार, पण 50च्या आसपास ती सॅलरी असतेच म्हणजे असतेच. ठीक आहे, म्हणून भरपूर लाखांमध्ये फॉर्म येतात. तर तुम्हाला या 1700 मध्ये आपली जागा फिक्स करून घ्यायची. आजपासून स्टडी स्टार्ट करायचा. कुठेही काही इश्यू गेला, OO academy तुमच्यासाठी इथे उभी आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला चांगल्यानी अभ्यासाला लागायचं आहे. सिलेबस काय असतो? काहीच नाही, चार सब्जेक्ट असतात. कोणते? मराठी असतो एक, मराठी असतो, त्यानंतर इंग्रजी असतो, ठीक आहे, त्यानंतर आपलं एक GK GS असतं, ठीक आहे, आणि त्यानंतर एक आपलं बुद्धिमत्ता चाचणी रिझनिंग असतं, ठीक आहे, आणि एक सामान्य ज्ञान असणार जे करंट अफेअर्स आहे ते. ठीक आहे, इतके सब्जेक्ट तुम्हाला फक्त हे जे नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहे एवढे तुम्हाला करून जायचे आहे बस, आणि तुमचं सिलेक्शन फिक्स. फक्त तुम्हाला ती अॅक्युरसी मेंटेन करायची आहे, तेवढ्या मिनिटमध्ये तेवढे क्वेश्चन आले पाहिजे, इतकंच असते. तर तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त तुम्ही या 1700 जागांमध्ये आपलं नाव बघाल. ठीक आहे, तर ही होती पूर्ण माहिती तलाठ्यांच्या 1700 जागांची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटेड माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्हाला बेल आयकॉनला प्रेस करायचा, जेणेकरून कधी पण व्हिडिओ येतील तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार. ठीक आहे, धन्यवाद.